मम्मी, तू हे रांगोळ्यांचं काय करतेस?
काय ग?
हे रांगोळ्या वगैरे काढत बसू नको हा. आपल्या शेजारचे मुलं माहिती आहेत ना, लगेच पुसून टाकतात.
हो अगं, त्याच्यावरच उपाय म्हणून मी सुंदरशा अशा रेडी रांगोळ्या घेऊन आली आहे आणि आज आपल्या लाडक्या सबस्क्रायबरांना रेडी रांगोळ्या कशा तयार करायच्या हे ह्याचं साहित्य दाखवणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, तुमचं Kanchan vlog and Creation खूप खूप स्वागत. आज आपण रेडी रांगोळ्यांसाठी काय काय साहित्य लागतो ते बघणार आहोत. चला, सगळ्यात पहिल्यांदा मैत्रिणींनो आपल्याला लागते O H P sheet. ही शीट जी आहे ती सॉफ्ट असते आणि ह्याच्यावर काढलेल्या रांगोळ्या अतिशय सुंदर दिसतात. ह्या ह्याच्या साहाय्याने आपण अतिशय सुंदर सुंदर अशा डिझाईन बनवू शकतो आणि ह्या शीट अतिशय स्वस्त असतात. तीस रुपयाला पाच शीट मिळतात आणि त्यामुळे तुमच्या छोट्या छोट्या सुंदरशा अशा खूप छान रांगोळ्या होतात. आणि मुलांनी रांगोळ्या पुसणे किंवा आपल्याला काय असतं सणसमारंभामध्ये स्वयंपाकाची घाई, सगळ्याच घाई आणि त्याच्यामध्ये काय स्वतः पण नटा, मुलांना रेडी करा, बाहेर रांगोळ्या काढा. त्यापेक्षा आपण जर का आधीच अशा रांगोळ्या काढून ठेवल्या तर आपला टाईमही वाचेल आणि आपलं रांगोळी सुंदरही दिसेल. ह्या अशा सुंदरशा रांगोळ्या छान दिसतात आणि आपल्याला हवं तेव्हा आपण उंबरात ठेवू शकतो आणि आपलं काम झालं की उचलून ठेवू शकतो, पुन्हा नवीन सणाच्या वेळेस ठेवू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागत आहे ह्या रांगोळीसाठी O H P sheet. नंतर आपल्याला रांगोळीसाठी लागणार आहेत ब्रश. दोन प्रकारचे आपल्याला ब्रश लागतात फॅमिकॉल्स लावण्यासाठी. एक हा छोटा ब्रश आहे तो बॉर्डर करण्यासाठी आणि हा आपल्याला फॅमिकॉल लावण्यासाठी. थर्ड आपल्याला लागतं फॅमिकॉल. नंतर आपल्या शीट्सवर डिझाईन ट्रेस करून घेण्यासाठी आपल्याला लागतो मार्कर. आणि विशेष म्हणजे मैत्रिणींनो, हे सगळं सामान अतिशय स्वस्त असतं, स्वस्त आणि मस्त आणि आपला टाईम वाचवणाऱ्या अशा ह्या कलाकृती आहेत. तर तुम्ही नक्की शिकून घ्या. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर डिझाईन हलू नये म्हणून आपल्याला टेप लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे रांगोळ्या. छान छान अशा कलरच्या रांगोळ्या आणायच्या, छान छान शेडिंगच्या, आणि ह्या सगळ्या रांगोळ्या छान छान शेडिंगच्या आणायच्या आणि त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन करून सुंदरशा अशा डिझाईन क्रिएशन करायचं. आपली स्वतःची क्रिएटिव्हिटी एकदा शिकली की करत राहायची. आणि डिझाईनची छान छान अशा कलर रांगोळ्या झाल्या की डिझाईन आपल्याला डिझाईनसाठी बॉर्डर देण्यासाठी आपण वापरायचे ॲक्रॅलिक कलर. आता मी मी माझ्या नेहमीचंच काम असतं म्हणून ॲक्रॅलिक कलरचा पूर्ण छोटासा बॉक्स घेऊन ठेवला आहे. तुम्ही एक सिंगल तुम्हाला हजी रांगोळी करायची त्याच्या बॉर्डरचा सिंगल ब्लॅक व्हाईट असा कुठलाही एक सिंगल कलर घेऊ शकता. आणि हे अतिशय सामान स्वस्त असतं, स्वस्त आणि मस्त.
आणि रांगोळ्या सुकल्यानंतर त्याला आपण छान आपल्या स्वतःची क्रिएटिव्हिटी म्हणून या ग्लू स्पार्कलनी डिझाईन करू शकतो, आउटलाईन करू शकतो. मी माझ्या रांगोळ्यांना ह्याच्याने छान छान अशा आउटलाईन करून डिझाईन अतिशय अट्रॅक्टिव्ह करते. आणि फेविकॉलमध्ये आपल्याला थोडं पाणी मिक्स करून लावावं लागतं, त्यासाठी आपल्याला लागते वाटी. तर मैत्रिणींनो, आजच्या ब्लॉगमध्ये रेडी रांगोळ्यासाठी काय काय सामान लागतं हे आपण बघितलं आहे. तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आणि सुंदर सुंदर अशा डिझाईन्स मी लवकरच शेअर करणार आहे. आणि हो, ज्यांना डिझाईन्स काढता येत नाही त्यांच्यासाठी कोणत्या ॲपचा वापर करायचा आणि सुंदर सुंदर असं डिझाईनचं क्रिएशन कसं करायचं हा व्हिडिओ नेक्स्ट मी घेऊन येणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये नवीन डिझाईनसह. तोपर्यंत आपल्या नेहमीचंच मस्त राहा, मस्त खा आणि खूप क्रिएशन करा. Bye bye.